shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहर व परिसरात शुक्रवारी रात्रभर झालेल्या जोरदार पावसामुळे सीना नदीला पूर आल्याने शहरातून जाणाऱ्या नगर कल्याण महामार्गावरील पूल पाण्याखाली गेला. त्यामुळे शनिवारी दिवसभर या महामार्गावरील वाहतूक ठप्प होती. पुरामुळे कल्याण रोड परिसरातून काही विजेचे खांब वाहून गेले. दरम्यान शहरातील गुलमोहर रोडवरील नरहरी नगर व डॉन बॉस्को कॉलनीतील काही घरांमध्ये पावसाचे पाणी शिरून संसार उपयोगी वस्तूचे नुकसान झाले. नगर कल्याण रोडवरील पूल पाण्याखाली गेल्याने कल्याण रोड परिसराचा शहराशी संपर्क तुटला. या महामार् या मार्गावरून येणारी वाहतूक बायपास मार्गाने वळविण्यात आली. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या कारणावरून पतीने पत्नीला मारहाण केल्याची घटना गुरुवारी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास इसळक शिवारात घडली. अर्चना नवनाथ गेरंगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नवनाथ सदाशिव गेरंगे यांच्या विरोधात M I D C police ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा एकशे पंधरा नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीने मारहाण करीत फिर्यादीला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. विजेचा शॉर्ट बसून एका वृद्धाचा मृत्यू झाल्याची घटना नगर तालुक्यातील निमगाव वाघा येथे घडली. मेहबूब मोहम्मद शेख असे मृत्यू झालेल्या वृद्धाचं नाव आहे. गुरुवारी सकाळी शेख हे राहत्या घरासमोरील डीपीला फ्यूज टाकण्यासाठी गेले होते. तेथे त्यांना विजेचा शॉर्ट बसल्याने त्यांचा नातू शैलेश शेख याने त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केले, परंतु त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी M I D C police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सीना नदीवरील पुलासाठी केंद्र सरकारकडून निधी मंजूर करून घेतलाय, त्याचे काम देखील सुरू आहे. पुढील वर्षी या पुलाचे काम पूर्ण होईल. त्यानंतर पावसाच्या पुरामुळे होणाऱ्या वाहतूक बंदीचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघणार आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. मुसळधार पावसामुळे सीना नदीला आलेल्या पुराची पाहणी जगताप यांनी केली आहे. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, माजी उपमहापौर गणेश भोसले, आयुक्त यशवंत डांगे, माजी सभापती अविनाश घुले, शहर अभियंता मनोज पाखरे, अभियंता श्रीकांत निंबाळकर, आपत्कालीन विभाग प्रमुख शंकर मिसाळ, उद्यान प्रमुख शशिकांत नजान, राष्ट्रीय महामार्ग कार्याचे अभियंता दिलीप तराळे, युवराज शिंदे आदीसह या भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहरातील परिसराला शुक्रवारी रात्री मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलं. या पावसामुळे सीना नदीला मोठा पूर आला होता. कल्याण रोडवरील पुलाखाली गेलेल्या पहाटेपासून या रोडवरील वाहतूक ठप्प झाली होती. पावसामुळे शहरातील अनेक भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. पावसाचे हे पाणी नागरिकांच्या घरात घुसल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. शहर परिसरात गेल्या काही दिवसांपासून अधूनमधून पाऊस सुरू आहे. शुक्रवारी दुपारी पावसाने हजेरी लावली होती. त्यानंतर पावसाची संततधार सुरूच होती. रात्री पुन्हा जोराचा पाऊस सुरू झाला. शहर परिसरात सर्वत्र मुसळधार पाऊस झाल्याने सखल भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.